म्हणून लक्ष्मीचा कडाका झाला का पान वाचीना तिन्ही घटका. माय काय म्हणती? वळकील त्या घरी जा, सत्वाचा अनुभव पहा. पोटभर कुंकू लिती ना आयोपानाना आशीर्वाद देती. जिथं विचार तिथं लक्ष्मी नांदती, जिथं विचार नाही तिथं किरकिरा अवदसा नांदती. अरे म्हणलं जीवाला आला ताप तर देवा तू माझं मायबाप, आणि अंगाचा गेला ताप तर झालो देवाच्या बापाचा बाप. ताप आली तरच देव आठवतो आपाप. म्हणून आली लक्ष्मी तर आली कशी? आणि करडग कोल्हापूर आणि मूळ माळाचं मंदिर, असं हंकारील रतना, दिल दिल दखनात लखा. असं हंकारील रतना, दिल दिल दखनात लखा. आई माझ्या लखाबाई, तुला होते आड जुडना, चल माझ्या घराकडे. असं दहिवडी गावात रक्त कारंजा उडती, रक्त कारंजा उडती ना, मान येड्याचा घेती ना लखा. आईनं सोडलं कोकण, स्थान घेतलं कोल्हापुरी. रंकाळा ग तळ्यावर ना, इंग्रज करतो गोळीबार ना लखा. रंकाळा ग तळ्यावर ना, इंग्रज करतो गोळीबार ना लखाबाई.
आई ग माझे लखाबाई, गळा बांगड्याची माळ, अन गळा बांगड्याची माळ ना हलवी तिनी ताळ लखाबाई. सरली ग माझी ओवी, ओवी ग कुटवर, आरती घे ग पांडुरंगा. आई लखाबाई वंदितो न लखाबाई.